श्रीमंत होण्यासाठी करावेत असे 10 वास्तू उपाय. नमस्कार, आज आपण अशा 10 वास्तू उपायांविषयी जाणून घेणार आहोत जे वास्तुशास्त्र आणि पारंपरिक मान्यतेनुसार आर्थिक स्थैर्य आणि समृद्धीसाठी प्रभावी मानले जातात. हे उपाय शतकानुशतकांपासून वापरले जात आहेत आणि अनेकांनी त्याचा अनुभवही घेतला आहे. चला तर मग एक एक करून पाहूयात हे उपाय नेमकं काय सांगतात. दक्षिण दिशा नेहमी स्वच्छ ठेवा. वास्तुशास्त्रात दक्षिण दिशा यमाची मानली जाते, जी स्थिरतेचे प्रतीक आहे. जर या दिशेत अडथळे, कचरा किंवा बंद जागा असतील तर आर्थिक अडचणी उद्भवतात. उपाय: दक्षिण कोपरा साफसफाई ठेवा किंवा दिवा किंवा छोटा पितळी पात्र ठेवा. मुख्य दरवाजावर शुभचिन्ह लावा. स्वास्तिक, ओम, शुभलाभ ही चिन्ह घरात सकारात्मकता किंवा सकारात्मक ऊर्जा आणतात. हे फक्त धार्मिक चिन्ह नसून वास्तुशास्त्रीय दृष्ट्याही ही चिन्ह ऊर्जा संतुलनात ठेवतात. उपाय: दर शुक्रवारी या चिन्हांवर हळदी कुंकवाचा लेप करा. पाण्याचा निचरा योग्य असणे गरजेचे. पाणी हे समृद्धीचं प्रतीक आहे. घरात पाण्याचा अडथळा म्हणजे पैशाच्या प्रवाहात अडथळा. उपाय: गळती असलेले नळ, ड्रेनेज किंवा ओव्हरफ्लो थांबवा. लक्ष्मी देवीचा फोटो उत्तर दिशेला ठेवा. उत्तर दिशा ही धनाच्या प्रवाहाची दिशा मानली जाते. लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती या दिशेला ठेवली तर तिचा आशीर्वाद स्वरूप घरात स्थिरावतं. टीप: लक्ष्मीची मूर्ती कमळावर बसलेली असावी. धनत्रयोदशीला झाडू खरेदी. धनत्रयोदशीला नवीन झाडू विकत घेणे म्हणजे घरातून दरिद्रतेचे साफसफाई करणे. झाडू लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. उपाय: ही झाडू घरातल्या लक्ष्मीच्या जागी ठेवा आणि नियमित वापरा. कुबेर यंत्राची स्थापना करा. कुबेर हे देवता धनसंपत्तीचे रक्षण मानले जाते. त्यांचं यंत्र घरात किंवा दुकानात ठेवल्याने आर्थिक उन्नतीस मदत होते. उपाय: कुबेर यंत्र शुक्रवार किंवा पुष्य नक्षत्रात प्राणप्रतिष्ठा करून ठेवा. तुटलेली वस्तू घरात ठेवू नका. तुटलेली आरशी, मूर्ती, इलेक्ट्रॉनिक वस्तू नकारात्मक ऊर्जा वाढवतात. या गोष्टींमुळे पैसा येऊनही टिकत नाही. उपाय: अशा वस्तूंची वेळोवेळी सफाई करा आणि काढून टाका. 3 पायांचा फेंगशुई मेंढक हा चीनी उपाय आहे, पण भारतातही लोकप्रिय झाला आहे. हा मेंढक तोंडात नाणं धरलेला असतो आणि तो घरात धनसंपत्ती खेचतो असं मानलं जातं. उपाय: तो दरवाजाकडे तोंड करून न ठेवता घरच्या आतल्या बाजूने ठेवा. तिजोरीतील दिशा योग्य ठेवा. तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी. ही दिशा धनप्रवाहासाठी अनुकूल मानली जाते. टीप: तिजोरीत लाल कपड्यात चांदीचं नाणं किंवा लक्ष्मीची मूर्ती ठेवा. शुक्रवारी गोड अन्न दान करा. शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस. गोड अन्न दान केल्याने ती प्रसन्न होते. गरजूंना खीर, गूळ, गोड पोळी असं काही दान करा. तर हे होते 10 प्रभावी वास्तू उपाय जे तुमच्या आयुष्यात आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी आणू शकतात. सतत मेहनत, योग्य नियोजन आणि अशी पारंपरिक शहाणपणाची जोड दिल्यास यश निश्चितच तुम्हाला मिळेल.
जर हे उपाय तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण विषयासह. तोपर्यंत धनदायिनी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहो. कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा.